नमस्कार. आज आपण भारतीय संविधानात शिक्षणाला नक्की काय आणि कसं स्थान दिलं आहे यावर जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे काही माहिती आहे, काही नोंदी आहेत आणि यातून आपल्याला हे समजून घ्यायचे की शिक्षण फक्त आपला हक्क नाहीये, तर संविधानाने त्याची नेमकी रचना कशी केली आहे.
बरोबर.
हो, अगदी. कारण यात बरेच पैलू आहेत, नाही का? म्हणजे मूलभूत अधिकार आहेत, राज्याची धोरणं आहेत आणि मग आपली कर्तव्य पण आहेत आणि केंद्र राज्य संबंध कसे येतात हेही बघायचंय.
बरोबर. बर.
चला तर मग सुरुवात करूया मूलभूत अधिकारांपासून. शिक्षण हा हक्क आहे हे कशामुळे?
याचं मुख्य उत्तर आहे कलम एकवीस ए.
कलम एकवीस ए.
हो, आणि गंमत म्हणजे हे कलम मूळ संविधानात नव्हतंच.
अच्छा.
हो, हे आलं दोन हजार दोन मध्ये. शहाऐंशीवी घटना दुरुस्ती झाली आणि मग सहा ते चौदा वयोगटातल्या मुलांसाठी शिक्षण अम, मोफत आणि सक्तीचं झालं. तो आता कायदेशीर मूलभूत अधिकार आहे.
ओके. आणि याच आधारावर मग तो कायदा आला, शिक्षण हक्क कायदा आर टी दोन हजार नऊचा.
अगदी बरोबर. आरटीई कायदा दोन हजार नऊ हा ह्याच कलम एकवीस एचा परिणाम आहे. म्हणजे जे आधी फक्त एक ध्येय होतं ते आता कायदेशीर हक्क बनलं.
पण याची काही पार्श्वभूमी असेल ना, म्हणजे कोर्ट केसेस वगैरे?
नक्कीच. दोन महत्वाचे खटले आहेत. एक मोहिनी जैन प्रकरण एकोणीसशे ब्याण्णवचं.
हां.
त्यात कोर्टाने म्हटलं होतं की शिक्षण हा जगण्याच्या हक्काचा भाग आहे, म्हणजे कलम एकवीसचा.
अच्छा.
आणि मग उन्नीकृष्णन प्रकरण एकोणीसशे त्र्याण्णवचं, त्याने या विचाराला अजून बळकटी दिली आणि मग पुढे जाऊन कलम एकवीस ए आणायला मदत झाली.
आणि याचबरोबर अजून एक कलम आहे ना, अल्पसंख्याकांसाठी, कलम तीस.
बरोबर, कलम तीस विसरून चालणार नाही, जे धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांना त्यांच्या स्वतःच्या शिक्षण संस्था स्थापन करण्याचा आणि चालवण्याचा अधिकार देतं.
ओके, तर हे झाले हक्क. पण मग राज्याची काय जबाबदारी आहे? म्हणजे डीएसपीपी मध्ये काही आहे का?
हो, नक्कीच. राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व म्हणजे डीएसपीपी, इथे कलम पंचेचाळीस फार महत्वाचा आहे.
कलम पंचेचाळीस.
हो, कलम एकवीस ए येण्याआधी याच कलमामध्ये चौदा वर्षांपर्यंतच्या मुलांसाठी मोफत शिक्षणाचं उद्दिष्ट होतं.
अच्छा, आधी इथे होतं ते.
हो, पण मग जेव्हा एकवीस ए आलं आणि सहा ते चौदा वयोगटाचं शिक्षण मूलभूत हक्क झालं, तेव्हा कलम पंचेचाळीसचा फोकस बदलला.
काय झाला मग फोकस?
आता त्याचा भर आहे सहा वर्षांखालील मुलांच्या सुरुवातीच्या संगोपनावर आणि शिक्षणावर, ज्याला आपण ई सी सी ई म्हणतो, Early Childhood Care and Education.
ओ, म्हणजे नवीन शिक्षण धोरणात जे आहे तीन ते सहा वयोगटावर जोर.
अगदी. एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमधली ही जी तीन ते सहा वयोगटाची तरतूद आहे, तिचा संबंध याच बदललेल्या कलम पंचेचाळीसशी आहे.
कळलं. म्हणजे कलम एकवीस ए आणि पंचेचाळीस हे एकमेकांना पूरक झाले आता. एक हक्क म्हणून आणि दुसरं लहान मुलांच्या सुरुवातीच्या डेव्हलपमेंटसाठी राज्याचं मार्गदर्शक म्हणून.
पण यातला फरक महत्वाचा आहे, नाही का?
खूप महत्वाचा फरक आहे. कलम एकवीस ए मूलभूत अधिकार आहे, म्हणजे नागरिक अंमलबजावणीसाठी कोर्टात जाऊ शकतात.
बरोबर.
पण कलम पंचेचाळीस हे डीएसपीपी आहे, म्हणजे ते राज्यासाठी एक महत्वाचं ध्येय आहे, पण ते कोर्टातून लागू करता येत नाही. ते बंधनकारक नाहीये तसं.
ओके.
आणि याचबरोबर कलम सेहेचाळीस पण आहे, जे अनुसूचित जाती, जमाती आणि इतर दुर्बल घटकांच्या शैक्षणिक हिताचं रक्षण करायला सांगतं राज्याला.
आणि अपंगांसाठी पण काहीतरी आहे ना?
हो, कलम एक्केचाळीस. ते अपंग व्यक्तींसाठी शिक्षण आणि कामाच्या संधी निर्माण करण्याचा प्रयत्न करायला सांगतं. ही सगळी राज्याची सकारात्मक कर्तव्य आहेत.
ठीक आहे, म्हणजे नागरिकांचे हक्क झाले, राज्याची कर्तव्य झाली. आता आपली म्हणजे नागरिकांची काही जबाबदारी आहे का यात?
आहे ना. त्याच शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने ज्याने कलम एकवीस ए आणलं, त्यानेच कलम एक्कावन्न ए मध्ये एक नवीन मूलभूत कर्तव्य पण जोडलं.
अच्छा, कोणतं?
कलम एक्कावन्न ए के. यानुसार प्रत्येक पालकाची किंवा पालकाची भूमिका बजावणाऱ्या व्यक्तीची जबाबदारी आहे की आपल्या सहा ते चौदा वर्षांच्या मुलाला किंवा पाल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी.
म्हणजे आर टी ई कायद्याला एका बाजूने हक्काचं बळ आणि दुसऱ्या बाजूने पालकांच्या कर्तव्याची जोड.
अगदी. दोन्ही बाजूंनी शिक्षणाला महत्त्व दिलं आहे.
आता जरा वेगळ्या अँगलने बघूया. शिक्षण हा विषय केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये कसा विभागला गेलाय? कारण शाळेपासून कॉलेज, युनिव्हर्सिटीपर्यंत अनेक स्तर आहेत.
हा फार महत्वाचा मुद्दा आहे आपल्या संघराज्य व्यवस्थेसाठी. सुरुवातीला, म्हणजे संविधान लागू झालं तेव्हा, शिक्षण हा मुख्यत्वे राज्यांच्या अखत्यारीतला विषय होता, राज्यसूचीमध्ये.
ओके.
पण एकोणीसशे शहात्तर साली एक मोठा बदल झाला, बेचाळीसवी घटना दुरुस्ती.
हां, ती मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणतात ती.
हो, त्या दुरुस्तीने शिक्षण हा विषय राज्यसूचीतून काढून समवर्ती सूचीत म्हणजे कॉन्करंट लिस्टमध्ये टाकला गेला.
आणि त्याचा परिणाम काय झाला?
परिणाम असा झाला की आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघेही शिक्षणावर कायदे करू शकतात.
अच्छा, म्हणूनच केंद्र सरकार आर टी ई सारखा देशव्यापी कायदा आणू शकलं.
अगदी बरोबर, कारण विषय समवर्ती सूचीत आला. अर्थात याचा अर्थ असा नाही की राज्यांचे अधिकारच संपले. शालेय शिक्षणाची अंमलबजावणी आजही मुख्यत्वे राज्य सरकारच करतात, पण धोरणात्मक दिशा देण्यात केंद्राची भूमिका खूप वाढली.
आणि मग उच्च शिक्षण, टेक्निकल एज्युकेशन वगैरे.
त्यासाठी U G C, A I C T सारख्या केंद्रीय संस्था आहेतच. म्हणजे आता शिक्षण सुधारण्यासाठी केंद्र आणि राज्य दोघेही जबाबदार आहेत आणि एकत्र काम करणं अपेक्षित आहे. कधीकधी थोडा ताळमेळ बसवावा लागतो धोरणांमध्ये.
आणि याच केंद्र राज्य अधिकारांच्या चौकटीत तो आरक्षणाचा मुद्दा पण येतो, नाही का? एक घटना दुरुस्ती झाली होती ना, त्र्याण्णवी?
बरोबर बोललात. त्र्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार पाच साली झाली. त्याने कलम पंधरामध्ये पोटकलम पाच जोडलं गेलं.
ओके, आणि त्याने काय झालं?
त्यामुळे सरकारला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी, म्हणजे ओबीसी, एस सी, एस टीसाठी खाजगी शिक्षण संस्थांमध्ये सुद्धा अल्पसंख्याक संस्था वगळून प्रवेशासाठी आरक्षणाची तरतूद करता आली.
अच्छा, म्हणजे फक्त सरकारीच नाही तर खाजगीमध्ये पण.
हो, आणि याचबरोबर आरटीई कायद्यात पण एक तणिक ही की खाजगी शाळांना त्यांच्या एंट्री लेव्हलला पंचवीस टक्के जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांसाठी राखीव ठेवाव्या लागतात. हेही महत्वाचं आहे.
वाह! म्हणजे आजच्या चर्चेतून हे एकदम स्पष्ट झालं की आपलं संविधान शिक्षणाला किती गांभीर्याने घेतं. म्हणजे नुसता हक्क नाही, तर राज्याची ध्येय, नागरिकांची कर्तव्य, केंद्र राज्य विभागणी या सगळ्यांमधून एक खूप मोठी आणि अ, मजबूत अशी रचना उभी केली आहे.
हो, ही कायदेशीर आणि धोरणात्मक चौकट नक्कीच खूप महत्वाची आहे. पण मला वाटतं विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे आणि कदाचित पुढच्या वेळी बोलण्यासाठी, की या सगळ्या तरतुदी, हे कायदे, हे कागदावर जितके चांगले दिसतात ते प्रत्यक्षात किती उतरतात.
बरोबर.
म्हणजे समाजातील अगदी शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणाची समान संधी पोहोचवण्यात आपण कितपत यशस्वी झालो आहोत? कारण कायदे असणं एक गोष्ट आहे आणि ते प्रभावीपणे लागू होणं, त्याचा परिणाम दिसणं ही दुसरी गोष्ट आहे. त्यात अजून बराच पल्ला गाठायचा आहे.